आय मामा धडकल.
हा ते काय खतरनाक आहे. एकशे वीस आरामात जाते आरामात. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचा पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही आलो मंगळवेढ्यामध्ये आणि उद्या आम्ही जाणार आहोत कोल्हापूरला, आदमापूरला बाळूमामा दर्शन घ्यायसाठी. आणि आज आम्ही मंगळवेढ्यात आलो. मंगळवेढ्यात एक मंदिर आहे मस्त, तिथे सध्या आम्ही जाणार आहोत. आणि आमच्यासोबत कोण आहे आज? नाव काय तुझं?
दाद्या.
नाही, पूर्ण नाव सांग.
दाद्या दादा विल तुने बघत नाही दिली.
डान्स करून दाव. हा, नाच पूर्ण. हा कर. पुढे का हा नाही
दीदी बोलेन बरोबर यायचं.
पोरी पोरांबरोबर येत ना तुला?
मला मुलींचं नाही येत. मला येते पोरांचं.
मुली मुलींसंग येते. आई जा दीदी जा, त्याला मदत कर लाग.
चले चले चले.
हा
आमचा
माग येते आम्हाला सायकल. आव
बस बस.
बाहेर फेका जायचं होता आपण.
ए, इकडं नको.
साप आहे इथं माग.
हं. हं.
त्याला आता आम्ही फेकून देणार. द्या गं कोणाचं आधी आता उचलून असा आदळून द्या. ए इकडे बघ, थांब. ए ती घाण आहे शेंबड्या. काय पोडशील पुढे आता.
कार गाडी ग.
ए आता आपण कुठे चाललो?
मंदिरात सगळ्या समजतात.
कुठ काय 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 म्हणला तू? सांग. हा तू सांग, कुठे चाललो आपण आता?
मंगळवेढ्याच्या मंदिरात,
कुठल्या मंदिर? कुणाचं मंदिर आहे?
गणपती बाप्पाचं.
हा
प्यायचं का?
नग नग राहू दे परत तू. लाईट कशी लावायची?
तुला होता हो बरं का? अरे लालच यायलंय बघ सारखं.
बाकी तर आम्ही आता इथं पोहोचलो आणि मंदिर खूप मस्त आहे बरं का. म्हणजे मी पहिल्यांदा आलो इथं. बाहेरनं बघून तर एकदम मस्त दिसायला, आत गेल्यावर तर मला वाटतं आणखीन पण मस्त वाटेल. तू किती आले इथं?
दोन वेळा.
फक्त इथल्या इथं असून माझं फर्स्ट टाइम.
तर
बाहेर ना असा व्ह्यू आहे.
लवकर घे गाडी.
लॉक करायची असते. कुठं आहे बटन? कर. रिद्धी सिद्धी महागणपती मंदिर.
हिरवळा.
आ हिरवळा तर काय लागा मंदिर. दोन दोन आहे पण तुझा बाहेर बाहेर काढ. हे असा परिसर आहे. ला दगड मस्त वापरला बरं का.
जय बाप्पा, जय बाप्पा.
दीड लाखाचा मोबाईल घेतला आणि खिशात ठेवून काय करायचा? हवा हवाबाजी केली पाहिजे.
सुट पैसे नाही.
चिल्लर होय, चिल्लर नाही लागा.
दहावीस रुपये सुट, दहावीस रुपये.
मोबाईल नसतोय.
का मंदिर आहे आणि गणपती आहे. मस्त आहे. आमचा एक उंदीर आहे इथं दादावर. बाकी ही गणपती इथलं घ्या तुम्ही पण बघून. बघी त्या उंदराला देवा ना मला तीन का खालचा.
लाडकी.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे फाउंटेन. अरे बाहेर हायला, बाहेर प्रदक्षिणा मारू शकता, मारून या अ दिव तुमचं नाही काढा, जा तुम्ही फोटो काढायला नका म्हणता. स्वराचा काढा नाही, स्वराचा काढा कशी नाही नाही स्वराचा काढा नाही, स्वराचा फोटो काढू. चेहरा ग्लो करतोय.
ह्या चेहऱ्याचा का?
आधी राऊंड मारू एक, परत काढत बसू. मस्त दिसते बरं का पिलर
चमचे असायचं.
लय वर्ष आली घेऊन आला बांधाला.
तरी. उय, गार लागालेला खाली ले. हा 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 तसला तसला दगड आहे.
सगळे हे आहे,
आता आम्ही टेस्ट करलो झिरो टू हंड्रेड किती स्पीड मध्ये जाते, कारण मी एका जणांसोबत चॅलेंज लावलो होतो बरं का, Alto versus M T fifteen कोण आधी शंभर पार करते. ही बघू किती वेळ लावते शंभर पार करायला. इकडे दाव माझी सुधी मी सांगतो की
आपले हलते.
आय मामा धडकल.
आला ते खतरनाक आहे. एकशे वीस आरामात जाते, आरामात. तिसऱ्या गिअरवर एकशे वीस नेले आपण.
होय.
मी आता लक्षात आलं माझ्या, तिसऱ्या गिअरवर एकशे वीस.
सरक.
किती किती लांब आहे घर अजून?
थोडं लांब आहे अजून.
दोन किलोमीटर आहे.
हा आता चौथ्यावर बघू. हो रा, कमी गिअरवर गाडी लय पळते बाहेर. चौथ्याला पूर्ण पंजा दाबला पण स्पीड घेणार लवकर. रोड सरळ लागते रे.
थोडं.
एकशे चाळीस आहे. इथवर गेलती एकशे चाळीस. कुठे गेला स्वरा? धडकल भिलती का स्वरा? भिलती का? कुणाला लगत आलं काय म्हणत नाही. शांत बॅच मध्ये परत फरक म्हण भया. गुड नाईट. घोड्या कोणाला?
नाही.
होय.
दाखवा की.
Good night, bye bye.